यशवंतराव चव्हाण गुलाब पुष्प उद्यान या ठिकाणी वृक्ष संवर्धन कार्यालय आहे पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं. तर या ठिकाणी आज 19 मार्च 2025 रोजी वृक्षतोडी संदर्भात सुनावणी आहे. ही झाडं तोडायची आहेत जे मुळा नदीच्या काठावर नदीकाठ सुशोभीकरण प्रकल्प राबवायचा आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला, तर त्या संदर्भातली ही सुनावणी आहे आणि त्या सुनावणीसाठी आम्ही इथं आलेलो आहोत. तर काही नागरिक थोड्याच वेळात आता ही सुनावणी चालू होईल, तिथे पण आपण कंटिन्यू करणार आहोत. हे 2 मिनटं आपण हे पॉज करूया. तर ही सर्व नागरिक जे आहेत हे सुनावणीसाठी आलेले आहेत. बघूया पुढे काय होते ते, सुनावणीमधले मुद्दे आणि बाकी सर्व गोष्टी. व्हिडिओ कंटिन्यू चालू राहणार आहे. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव अंगद पटवर्धन आहे.
कशासाठी आल्यात?
इकडे गुलाब पुष्प उद्यानात RFDच्या नावाखाली रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन प्रोजेक्ट चालू आहे, त्याच्या नावाखाली जे झाडतोडी चालू आहे आणि परवानगी मागितली आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने, त्याचा ते कसं चुकीचं आहे आणि ते नाही व्हायला पाहिजे, विनाशकारी आहे, त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही सुनावणीसाठी आलो.
ओके, आपण बघतो इथे जवळपास 30 एक नागरिक जमा झालेले आहेत. बाकीच्यांना पण विचारूया आपण काय आहे त्यांचं म्हणणं. नमस्कार, कशासाठी आला आहात इथे?
आज मी सुनावणीसाठी आलो.
कसली सुनावणी आहे?
RMC म्हणजे रामनदी आणि मुळा यांचा जो कन्फ्लुअन्स आहे तिथे जी प्रचंड यांची झाडं तोडीची तयारी चाललेली आहे त्याच्याविरुद्ध आवाज मी उठवायला आलेलो आहे.
आपलं नाव?
उदय गोरे.
उदय गोरे. कुठे राहता आपण?
मी बाणेर पाषाण लिंक रोड. आणि आमच्या म्हणजे आता अंगणातच आलेलं आहे.
तेच म्हणलं की तुमचा आणि पिंपरी चिंचवडचा काय संबंध? ह्यांनी झाडं तोडली तर तुम्हाला काय फरक पडतोय?
आणि आमच्या एरियातच चाललंय ना, PCMCचं काम अशा पद्धतीने चाललंय की पूर येणार.
तुम्ही तुमच्या पुणे महानगरपालिकेला सांगा ना.
आणि पूर आला तर तो आमच्या एरियातच येणार आहे. आणि आम्ही जिथे जातो ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये, ते तर मागच्या पुरात पाण्याखाली गेलो होतो.
ठीक आहे ना, हे पिंपरी चिंचवड कॉर्पोरेशननी काम करू दे, तुमच्या तुम्ही कॉर्पोरेशनला सांगा.
आम्ही सांगणार आहे, त्याच्यासाठी इथे आलेलो आहे. आणि आमची ऑब्जेक्शन आम्ही आता सांगणार आहे आणि त्यांना एक विनंती करणार आहे की आहे ती झाडं तोडायची नाही.
आणि त्याला हात लावायचा नाही आणि ती अदृश्य व्यक्तींनी कापली वगैरे हे अशी सबब चालणार नाही आम्हाला.
तुम्ही आजच्या पेपरला आलेली बातमी बघितली का?
कोणची?
काहीतरी वादळ वारं आलं होतं वाटतं.
<laughs> तिथं यांची नेहमीची सबब आहे किंवा झाड वाळून गेलं म्हणून कापलं,
जानेवारी महिन्यात जानेवारी महिन्यामध्ये वादळ आलं आणि त्या वादळामध्ये झाडं तोडून गेली.
असली सबब चालणार नाही. याच्यापूर्वी झाडं कापली गेली नव्हती. जेव्हा PCMC involve झाली त्याच्यापासून ती झाडं कापायला सुरुवात झालेली.
अच्छा.
आणि आता तुम्ही हे जर का कायदेशीररित्या तुमची जबाबदारी आहे त्याचं रक्षण करायची आणि तुम्ही रक्षण केलं नाही तर आम्ही तुमच्यावर कोर्ट केसेस दाखल करू.
छान, चांगले. सर नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, प्रशांत राऊळ.
प्रशांत राऊळ. कशासाठी आलात इथे?
आज मुळा नदीपात्रातील झाडांच्या बाबत वृक्षतोडीला जी हरकती नोंदवायची त्याची आज जनसुनावणी त्याच्यासाठी आलेले आहेत. सगळे डॉक्युमेंट्स ऑलरेडी त्यांना मेल.
काय आपली हरकत काय नक्की? काय हरकत आहे? तोडायला काय प्रॉब्लेम आहे?
ही ही प्रोसेसच आहे, ही प्रोसेसच सगळी इलिगल आहे आणि त्याला कायद्याचा कुठलाही आधार नाही आहे.
नदीच्या काठावर तर झाड आहेत.
हे ट्री ॲक्टचं व्हायोलेशन.
नाही, पण नदीकाठचे झाडं तोडले तुम्ही तर कुठेतरी मध्ये राहत असाल. नदीकाठचे झाडं तोडले तर तुम्हाला काय फरक पडतोय?
तशी तर सगळे तोडले तरी कोणाला काही फरक नाही पडायला पाहिजे, पण फरक पडतोय म्हणूनच आपण इथे आहोत. ठीक आहे.
नाही, काय फरक पडतो नक्की?
झाडांचं एक विशेष काम आहे. ठीक आहे. आणि
नक्की असा काय फरक पडतो की ज्याच्यामुळे तुम्ही इथं आलात? तुमचं वर्किंग डे असेल, कुठेतरी तुम्ही काम करत असाल, नोकरीवर खाडा करून तुम्ही इथं आलात, तर काय तुम्हाला फरक नक्की काय पडतो?
हो हो आपल्या परिसंस्थेतील किंवा मानवी आयुष्यातील झाड एक खूप महत्त्वाचा भाग आहे आणि झाडाच्या आजूबाजूला हे सगळं आपली जी काय लाईफ सायकल असते, आपली जे काय फूड सायकल असते, त्यातलं झाड हे सगळ्यात महत्त्वाचं भाग आहे. आणि झाडं जर नसतील तर हे कुठेतरी आपल्या आरोग्यावरती आणि ह्याच्यावरती येणार. मी म्हणतो या स्वार्थीपणासाठी आम्ही इथं आलेलो आहोत की आम्ही जगलो पाहिजे, आम्हाला त्याचा त्रास होणार आहे पुढे जाऊन, आमच्या येणाऱ्या पिढीला होणार आहे, त्यामुळे आम्ही याच्यावरती हरकती घ्यायला आलो. पशु पक्ष्यांचा हा वेगळा विचार आहेच आहे, पण मानवाने स्वतःचा जरी विचार केला तरी ह्याच्यावरती हरकती नोंदवणे गरजेचं.
ओके सर, आपलं नाव?
मी राजू सावळे,
बरं, कुठे राहता आपण?
मी जुनी सांगवीला राहिला आहे.
अच्छा, आणि कशासाठी आलात इथं आज?
इथं आत्ता जे वृक्षतोडी चालू आहे त्या संदर्भात आम्ही उद्यान विभागाला पत्र दिलेले आहे की या संदर्भात तुम्ही जे वृक्षतोडी चालू आहे तुम्ही आक्षेप का घेत नाही, कारवाई का करत नाही आहे. तर आम्ही रिसर्च इथे कंप्लेंट दिलेली आहे. जर त्यांनी 2 दिवसामध्ये, आम्ही त्यांना म्हटलं होतं की गुन्हा दाखल करा ज्यांनी तोडलं ते, पण अद्याप त्यांनी गुन्हा दाखल केला नाही. त्यांना 2 दिवसात अल्टिमेट दिलेले आहे आम्ही. 2 दिवसामध्ये नाही झालं त्याच्यावरती मोठं आंदोलन घेणार आहोत आम्ही.
तुम्ही कुठल्या राजकीय पक्षाशी संबंधित आहात?
मी पर्यावरण शहर उपाध्यक्ष माझ्याकडे त्यामुळे MNSचं काम करतोय मी मनसे, आणि पर्यावरणचं 20 वर्षापासून काम करतोय.
अच्छा, मनसे. तुमचे राजसाहेब तर म्हणतात की गंगेमध्ये डुबकी मारायची काही गरज नाही, काय नाही.
मग म्हणून तर सांगतो ना, नाही महाराज एवढं दूषित झालंय, नद्या प्रदूषण झालेलं आहे, त्याच्याबद्दल बोलतोय ना. आणि पर्यावरणावरती राजसाहेब जे बोलतात ते की आज पण नद्या प्रदूषण झालेलं आहे वृक्षतोडीवरती, आणि पर्यावरण राजसाहेब पहिल्यापासून काम करतात ते, किंवा पर्यावरण त्यांचा मुलगाही त्याच्या पर्यावरणावर काम करतो, अमित साहेब पण काम करतात ते. असं काही नाही आहे की पर्यावरण आज आम्ही खटले दाखल केलेले आहेत पिंपरी चिंचवड शहराच्या आयुक्त साहेब म्हणजे 8.5 8 लाखाची बँक गॅरंटी जप्त केली. नद्या प्रदूषण ना, तुमचे STP plant आहे ते नादुरुस्त आहेत. म्हणजे फक्त प्रदूषण करायचं, ह्याच्या अगोदर प्रदूषण होत नव्हतं, आता.
तुमचा विकासाला विरोध आहे का कशाला विरोध आहे?
चुकीच्या कामाला विरोध आहे.
ओके.
विकासाला विरोध नाही, चुकीच्या कामाला विरोध आहे.
धन्यवाद. आपण आता बाकीची सुनावणी जेव्हा चालू होईल तेव्हाच बाकीचींची देखील मतं काय आहेत हे सभेदरम्यान आपण बघणार आहोत. तोपर्यंत थोडासा पॉज घेतो. या पुढचं जे काही कॅमेऱ्याचं हँडलिंग आहे ती आमची सहकारी गंगोत्री ती करणार आहे. तर ह्यापुढे कॅमेरा तिच्याकडे हँडओव्हर होणार आहे. कवर लेने दूँ क्या कवर निकाल दूँ?
कवर निकल के दीजिए और बैक करने
ठीक है, बैग तो इधर से ही हो जाएगा.
ठीक है.
जो भी नए फेसेस हैं उनका ले लो, क्यों आए हैं, क्या ऑब्जेक्शन है?
हेलो, ये लाइव है, आप क्यों आए हो यहाँ पे?
ट्री कटिंग के अगेंस्ट ऑब्जेक्शन लेने के लिए, PCMC tree authority K against, regarding the river front development.
अच्छा, और आपका ऑब्जेक्शन पॉइंट्स कैसा क्या है ब्रीफ में?
तो वहाँ पे मैं एक बर्ड वॉचर हूँ, तो वहाँ पे कई सारे जो बर्ड्स है स्पीशीज़ जो Indian wild life protection act K under schedule 2 में प्रोटेक्टेड है, उनके नेस्ट्स है वहाँ पे वही ट्रीज़ पे जो प्रपोज है ट्री कटिंग के लिए.